दिसून येते, काय वाटते?
सर्वप्रथम कागल आणि कागल विधानसभेच्या एक विजन मॉडेलसाठी आदरणीय मुश्रीफ साहेब असेल, मी असेल, माननीय मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीमुळं आम्ही एकत्र याचा निर्णय घेतला आणि दोन्ही पार्टीज मागच्या 10-12 दिवसामध्ये त्यांनी प्रचंड कष्ट घेऊन लोकांपर्यंत आमचं विजन डॉक्युमेंट पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे, कागलमध्ये आणि मुरगुड दोन्ही ठिकाणी. आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि मोठ्या मतदान टक्केवारी मला असं वाटतं की ऑलमोस्ट 90% पर्यंत जाईल असा माझा अंदाज आहे, कारण आमचे लोक बूथ लेवलवर दोन्ही पार्टीजनी चांगलं काम कागल आणि मुरगुडमध्ये केलेलं आहे आणि उद्या 101% विजयाचा गुलाल घेऊन आम्ही आणि मुश्रीफ साहेब येत्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटू.
तुमच्या युतीवरती शिक्कामोर्तब करणारी सुद्धा ही निवडणूक आहे.
आमच्या
मुश्रीफ साहेबांनी तुम्ही दोघांची जी युती झाली या निवडणुकीमध्ये, यावरती शिक्कामोर्तब करणारी सुद्धा ही निवडणूक आहे. लोक स्वीकारतील?
ते आता आपल्याला उद्या दिसेलच की लोकांनी त्याला किती रेंजनी स्वीकारलेलं आहे. आणि मी जसं आम्ही दोघं म्हटलोय की एक long term point of view आम्ही हे एकत्र याचा निर्णय घेतलाय. सुरुवात नगरपालिकेतून आहे आणि येत्या सगळ्या इलेक्शन्समध्ये आम्ही एकत्र राहायचा निर्णय घेतलाय.
मंडलिक साहेबांनी तुमच्या विरोधात इथे आघाडी उभा केलेली आहे, कागलला असू दे किंवा मुरगुडला असू दे, तिथलं चित्र एकूणच काय दिसते?
काय इलेक्शनमध्ये प्रत्येकाला कागलच्या बाबतीत बोललं तर प्रत्येकाला आपली आपली आघाडी उभा करायला तो अधिकार आहे. मी माझ्या परवाच्या भाषणामध्ये बोललो की वैशिष्ट्य असं आहे की कागलमध्ये त्यांची जी आघाडी झाली आहे त्याचा जाहीरनामाच नाही. म्हणजे हे पहिलं आघाडी असेल की काही जाहीरनामा नाही, म्हणजे ज्यांना काही विजन डॉक्युमेंटच नाही आहे, म्हणजे त्याच्याबद्दल असंच उभायला आघाडी केली आहे का असं मला माहीत नाही. पण मला असं वाटत होतं की किमान विजन डॉक्युमेंट किंवा जाहीरनामा तर असायला पाहिजे. आणि मुरगुडमध्ये ते काय त्यांचा होम बेस आहे, पण तिथं मला मुरगुडमध्ये कॉन्फिडन्स आहे की राजेखान जमादार आणि आमचं जे पॅनल आहे, आमचे सगळे उमेदवार शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे, त्यांचं विजय होईल. कारण राजेखान जमादारचं प्रचंड तळागाळामध्ये काम आहे, त्यांनी लोकांची प्रचंड कामं केलेली आहेत. तर मला कॉन्फिडन्स आहे की तिथंही आमची सत्ता येईल.
खरं तर या सगळ्या प्रचार काळामध्ये संजय मंडलिक यांनी तुमच्या युतीवर भाष्य केल्याचं बघायला मिळालं. अभद्र युती केलेली आहे, मतदारांचा विश्वासघात करून किंवा एकूणच.
मी सांगितले आधी, आम्ही दोघांनी सांगितले की आम्ही एकत्र काय त्यांच्या विरोधात आलो नाही.
आम्हाला एकत्र यायचं होतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुचवलं की हा संघर्ष मिटला पाहिजे आणि एक long term point of view आपण एकत्र यावं, त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला. त्यांच्या विरोधात काय, आणि जसं मुश्रीफ साहेबांनी ऑलरेडी सांगितलंय की मुरगुडमध्ये मुश्रीफ साहेबांची आणि मंडलिकांची युती होऊ शकत नव्हती, कारण त्यांचे माणूस मेन माणूस त्यांच्याकडे गेले असं झाल्यामुळं ते एकत्र येणं शक्य नव्हतं आणि तिथं नाही झाल्यामुळं कागलला शक्य नव्हतं, असं मुश्रीफ साहेब स्वतः बोलले. माझ्याकडून काय त्यांच्याबद्दल काही इश्यू होता असं काही विषयच नाहीये. राहिले प्रश्न की हे बघा, कागलमध्ये इतिहासामध्ये अशा युत्या झालेल्या आहेत. स्वर्गीय राजेसाहेब मंडलिक साहेब एकत्र आले, बाबा आणि मुश्रीफ साहेब एकत्र आले, मुश्रीफ साहेब आणि संजय दादा पण एकत्र होते. मला त्यांना आठवण करून द्यायची आहे 2015च्या KDC इलेक्शनमध्ये काय झालं. तर मला असं वाटतं की फार इतिहासात मध्ये आपण सगळी गेलो तर विनाकारण फाटे फुटतील. माझं परत ते म्हणणं आहे की अलायन्सेस जेव्हा आपण केल्या त्या योग्य, आम्ही केल्या त्या अभद्र, असं होत नाही. I think आपण ती परिपक्वता ठेवून, आता आमदारकीला तिन्ही गट माझ्या विरोधात होते, मी कुठेतरी भाषणामध्ये एकामेकाला टीका करणारी लोक का एकत्र आली असं काही बोललो नाही. I think ती परिपक्वता आपण ठेवली पाहिजे की राजकारणामध्ये हे कॉम्बिनेशन होत राहतात.
साहेब, विधानसभेनंतर दोन नेते एकत्र येत आहेत. मतदारांना, कार्यकर्त्यांना काय नेमकं तुमचं आज आवाहन असणार?
मी जसं एक स्पष्टपणे परवाच्या भाषणात बोललो आणि मी आज परत नमूद करतो की आम्ही एकत्र आल्यानंतर आम्ही जे एक पत्रक काढलं त्याच्यामध्ये आम्ही आमचे जे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते होते त्यांची माफी मागितली. त्याच्यामध्ये मीडियामध्ये काहीतरी वेगळाच परसेप्शन गेलाय. आम्ही माफी तुमच्याशी चर्चा करायला वेळ मिळाला नाही बद्दल मागितली, आम्ही अलायन्स केल्याबद्दल माफी मागितली नाही. एकदम योग्य करेक्ट अलायन्स झालेला आहे आणि माझं मत आहे की हे अलायन्स कागलसाठी झालेलं आहे. तर अलायन्स एकदम परफेक्ट आहे आणि येत्या काळामध्ये एक किती मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आणखीन जोमानी कागल विधानसभासाठी विकास करू. आणि जसं मुश्रीफ साहेब स्वतः बोलले की कोल्हापूर जिल्ह्यामध्येही एक कागल विधानसभा असा आहे की त्यांनी त्याला दिशा दिलेली आहे आणि तशी अपेक्षा राहील माझी.
तुम्ही म्हटला होता की त्या पत्रकार परिषदेमध्ये वेळ आल्यावर सगळे वेळेवर मी सांगेल, ती वेळ
अजून नाही आली.
राजे, एकीकडे मुख्यमंत्र्यांनी आपल्या दोघांच्यातील युती केला असा दावा पण केला जातोय, मात्र भाजपच्या जिल्हाध्यक्षांकडून यापूर्वीच हे दोघे नेते सत्तेसाठी एकत्र आले, मुख्यमंत्र्यांनी फक्त त्याला पुढची चाल दिली अशा पद्धतीचं वक्तव्य जिल्हाध्यक्षांकडून झालं.
त्यांना पुढचे इन्स्ट्रक्शन दिले गेले असतील असं अपेक्षा ठेवतो.